आंबा पाडलाय. हम्म हम्म संचित पकड. ओ ले, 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 ले.
तो तिथं गोराच आहे. तिथं तिकडे खाला होता, तिथे गोरा.
Three, two, one, go!
त्यांचाच फोन आला. सांगा आधी कोण बोलते ते.
हे छोटू. हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही फायनली गावी पोहोचलो आहे. माझ्याबरोबर रुपाली आहे आणि तिचा मुलगा छोटा तो पण आहे. तर फायनली आम्ही आता गावी पोहोचलो आहे. आम्ही आता आवऱ्यामध्ये, आवऱ्याच्या इथे, आवऱ्यात नाही, खोपटीच्या इथे उतरलो आहे आणि तिथून आता वरती चालत चाललो आहे. तर या डोंगराच्या पलीकडून त्या डोंगराच्या पलीकडे जायचं आम्हाला. आणि गावचं दृश्य तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये दाखवले. आमचं आज ट्रॅव्हलिंग कशी झाली मुंबईवरून गावी येण्याची. खरं तर मी ट्रॅव्हल्सने आलो आहे आणि रुपाली ट्रेनने आले. खरं तर आमचा प्लॅन ट्रेनने येण्याचा होता, पण काही आमचं दोघांचं डिस्कशन कन्फर्म झालं नसल्यामुळे आम्ही दोघं वेगवेगळे आलो. मी आलो बसने, ते आले ट्रेनने. तर तिची पण हालत खराब झाली, झोप पूर्ण नाही झाली तिची. आणि छोटा आहे तिच्याबरोबर, बॅग पण आहे आणि जाम थकले. छोटा बघता बघू शकता चालत येतोय. <laughs> ओय. तर आम्ही शेवटी गा गावी पोहोचलो आहे. आणि गावी पोहोचण्याचा हा ब्लॉग कसा वाटतो व्हिडिओमध्ये नक्की बघा आणि पूर्ण नक्की मला सांगा कमेंटमध्ये. तर आमचे काही पब्लिक येणार आहेत, कारण की माझ्याकडे पण बॅग आहेत आणि वजन आहे आणि परत आज डोंगर चढत चढत आम्हाला जायचं आहे. तर थकायला तर होणारच आहे. आजू आजूबाजूचं तुम्ही वातावरण बघू शकता. तर मग छोट्याला मी आता घेतलं आहे आणि रुपाली आहे. आमच्याकडे बाकीची मंडळी आम्हाला घ्यायला येणार आहेत, पण ते आता कधीपर्यंत येतात ते बघायचं आहे. तर तोपर्यंत आम्ही चालत जातो, जेवढं आम्हाला जमेल शक्य होईल तेवढं आम्ही आता जातो. तेच आहे का चांगले. इथे आंबे वगैरे पडलेत, बघू शकता. इथे रुपालीला आंबा भेटला आहे तिथे, ती टेस्ट करून बघते कसं आहे. कसं होता आंबट?
नाही, मी चेक नाही केला.
करायचं ना टेस्ट थोडी.
हां ते तर आहेच, आम्ही अजून ब्रश वगैरे केलं नाही, त्यामुळे काही खाण्याची पण इच्छा होत नाही जास्त. बघू शकता आजूबाजूचं वातावरण हिरवगार, झाडं झुडपी आणि आंबे, बहुतेक आंब्यांवरती आंबे लागलेत. आणि आम्ही फ्री झालो की या आंब्यांवरती नक्की आम्ही आंबे काढायला येणार. बघू शकता आम्ही आता डोंगर चढत चढत चालू आहे. बहुतेक पल्ला आम्ही खालून पार केलाय आणि आम्हाला आता असं वरती जायचं आहे.
दम लागलाय.
दम तर लागला. छोटा बघू शकता आंबे पाडायला आलाय. हे आंब्याचं झाड आहे, आता याच्यावरती आंबे लागलेत, मी बघतोय. चालूच आहे ना? जो बघ पाहिजे कट करू.
हम्म.
आंबा पाडलाय, मी पाडायला आलोय, त्यांना दाखवते बा आले इथे जातो या इकडे. ए संचेत अबा ब्लॉग बनवतो आम्ही, ब्लॉग करूया. आले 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 आले. हे आंबे, हे बघा आंबे आता वाढलेत. हम्म हम्म संचित पकड. ओ ले, ले, ले. एक नंबर आंबे, बिना ब्रश करताच खातोय, कारण की आंबे खाण्याची मजा असेच पण आहे.
अरे मी जेवून पण आले, भूक लागले.
आम्हाला पण भूक लागली, आम्ही एवढं वरती चढलो डोंगर.
हो, आम्ही किती डोंगर ह्याला विचार दोनदा बसलेला.
संचित कशी चालली मजा तुझी? चला आता बॅग घे.
आ, थांबा दोन मिनिटं.
ए हे
पुढे पण आहेत बघ, ते बघ त्या साईडला पण आहेत. हे बघ इथं पण एक आंबा आहे, भेटलं काय
हा
ना? जमा करा बाय, आपण एक हा इथे एक आहे.
जरा तो शितप गोराच आहे.
आहे.
तिथं तिकडे खाला होता, तिकडे गोरा झाला.
<laughs> चला तर मग आम्ही आता परत आमच्या घरी निघतो. बॅग वगैरे आहेत, आम्ही जे मंडळी बोलवलेली ते आणले. छो बघ संचितने आंबे जमा करून आणले बरेचसे. संचित संचित
तू कशाने आला? बस नाही बस भेटली.
आंबे दाखव, आंबे
हो, खाली होती.
बघा मित्रांनो आंबे
ये चल.
किती जमा केलेत,
एकदम टेस्टी.
टेस्टी टेस्टी.
टेस्टी एकदम मजेदार.
अब कसा तो
तर इथं सोनाली दीदी घेते आंबा, टेस्ट करते.
हम्म.
का तुला आंबट भेटला? <laughs> अरे आम्हाला तर गोड भेटलेला.
आंबट
तुला कसं भेटलाय?
ए संचित, आणि हे तू काय आंबे जमवायला आलास की बॅगा घ्यायला आलास आहे मला सांग.
आम्हाला एकदम टेस्टी भेटलाय.
तुला आम्ही कशा बॅग घ्यायला बोलवलं ना इथे. <laughs> चल आता बॅग घे एक एक, चल.
हा. भेटला तुला? ए चल उचल का.
हे चला बाय, चला जाऊया आपण.
Bye bye. चला आता उतरायला का?
बघू शकता मंडळी, या डोंगराच्या खालती आमचं पूर्ण गाव वसलेलं आहे. हा पूर्ण चारी साईडून हा डोंगर वेढून आहे पूर्ण गावाला, आणि त्या डोंगराच्या मध्यभागी आमचं गाव आहे. आणि त्याच मध्यभागी पाण्याची वगैरे सर्व सोय केलेली आहे, म्हणजे वाडीसाठी पाणी वगैरे सर्व आहे तिथे.
करवंद बघा, इथं करवंद बघा.
फक्त आमच्याकडे नेटवर्कचा इश्यू. इथे करवंद आहेत, संचित करवंद दाखवतोय, बघू शकता इथे. हे इकडे आहेत करवंद.
तर मंडळी आम्ही आता चाललो घरी आणि आंबे वगैरे खात आणि करवंद खात, म्हणजे गावचा रानमेवा खात खात आम्ही आता चाललो आमच्या घरी. तर बघू शकता संचित आम्हाला फायनली घेण्यासाठी इकडे आलाय आणि सोनाली पण आले. तर हे चल पाठीमागे ते अजून नेटवर्क यूज करते इकडे. आमच्याकडे इकडे नेटवर्कचा खूपच प्रॉब्लेम आहे, म्हणजे आमच्या वाडीच्या आतमध्ये गेलो की नेटवर्क पकडत नाही. तर नेटवर्कसाठी आम्हाला नेटवर्कसाठी आम्हाला वरती म्हणजे घरापासून वरती यायला लागतो, त्याच्यानंतर आम्हाला ते नेटवर्क पकडतो.
तू पुढे हो, तू पुढे हो.
आता आम्ही इथून खाली जातोय. बघू शकता इथे काजूची झाडं वगैरे आहेत. बघू शकता माझ्यावरती काजूची झाड आहे आणि हे काजूचा बोंड आहे, त्याची बी तर नाही. हम्म. एकदम चवीदार आहे, एक नंबर. <clears throat> पण जास्तीत जास्त खाण्याचा प्रयत्न नाही करायचा, खगाव लागते, खोकला होण्याचे चान्सेस जास्त असतात. हा
हाय.
पन्न्याची शाळेला गेल्यावर कसं ते
होय छोटो. तर नमस्कार मंडळी, फायनली आम्ही आमच्या वाडीमध्ये पोहोचलो. ही बघू शकता ही पुढं पूर्ण वाडी आहे, पण झाडे झुडपे असल्यामुळे ती वाडी आमची पूर्ण लपली गेलेली आहे. आणि ही सर्व वरती काजूची कोकमीची वगैरे झाडं आहेत आणि इकडे जास्त प्रमाणात को काजूची झाडं लावण्यात आली. खालून आमच्याकडे वाडीतून माणसं आम्हाला आवाज देत आहेत. खालती घरं आहेत, त्या साईडला नारली फोपलीची झाडं लागलेली आहेत आणि आंब्या फणसाची वगैरे पण झाडं आहेत.
गेलास नाही
इकडे कलमं आहेत सर्व.
होय घरी.
हां, वरती सोनाली सेल्फी काढते. तर आम्ही आता खालती जातो आणि खालती गेल्यानंतर आमच्या पूर्ण वाडीचं दर्शन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करून देतो. आमची एक छोटीशी वाडी आहे, हाताच्या बोटावरती मोजता येतील एवढीच घरं आहेत. तर मंडळी फक्त आमच्या वाडीमध्ये हाताच्या बोटावरती मोजता येतील एवढीच घरं आहेत, पण ती पण घरं खूप मिळून मिसळून आहेत. तर आपण आता त्याच वाडीमध्ये जाऊन त्या वाडीचं तुम्हाला मी जवळून दर्शन करून देणार आहे. तर आपण आता लवकरात लवकर वाडीमध्ये जाऊया आणि मी तुम्हाला आमच्या वाडीचं दर्शन करून देतो. त्याचबरोबर मी माझ्या घरी पोहोचतो, फायनली फ्रेश वगैरे होतो आणि आपण आपल्या बाकीच्या कामाला लागूया. तर असेही नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहणार आहे. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय घरी. तर आता दा हा बघा आमचा युट्यूबर महेश दादा. तर तर तुम्हाला इथे एक घर आहे, तिथं पाठी पण घर आहेत.
आता बॅक कॅमेरा कर आणि
तर बघा मंडळी, इथं बघा आमचा रस्ता इथून जायला घरात. तर मंडळी आता माझं घर दाखवणी दाखविण्यात येतंय तुम्हाला. तर बघा माझं गाव आहे, हे बघा घर, हे बघा ते पाचचं साईड हे.
अण्णांना आवाज द्या, सोनालीची आवाज दे.
तर इथं बघा कळमाचे आंबे काढत आहे, कळमाचे आंबे काढतात ते तुम्ही बघू शकता कळमाचं झाड.
हो दीपाना, कुठीशी उतरलो, तिथून आलो चालत मग. हा
आणि आमचे हे बाबा तुम्हाला लांबून पण दाखवतो तो बघा, तिकडं घर आहे, तिथं आहे त्याचं घर आहे, ते आंबे काढतात ते.
हा
तर तुम्हाला आंबे दाखवण्यात येते. ते बघा समोर, तर हे बघा आंबे मंडळी,
अरे आंबे मंडळी नव हे आंब.
ते बघा, हे बघा, हे बघा.
हा, अरे
तर ते बघा झाडावरून काढतात ते आंबे.
हा.
हे बघा,
हम्म. पाडतात सांग, पाडतात. अरे
ते बघा.
तोंडाजवळ कुठं आणतो?
तर इथं चला मंडळी बघ
ए अरे हे आंब दाखव.
दाखवले.
दाखवलं सगळं?
हा तर बघा इथं बघू शकता तुम्ही आंबे इथं आहे काढता ते.
काय सांगितलं? हा, सुपर मँगो सांग, सुपर मँगो.
तर चला मंडळी, मनोज दादाचं हे घर आहे, महेश दादाचं, तर आणि ते त्याच्या पाठचं आमचं.
ए अरे.
तर आता तुम्हाला इथं कुत्रं आहे बघा कसा करतोय. हॅलो, आपण आलो आता महेश दादाच्या घरी फायनली. तर बघा इथं ते ते बघा.
बंदिस्त केलंय.
हा फायनली आपण आलो महेश दादाच्या घरी.
तर नमस्कार मंडळी, आपण शेवटी आता आपण आमच्या घरी पोहोचलो फायनली. असा प्रकारे आज माझा हा ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ शूट झाला, जे मी आज बसने ट्रॅव्हलिंग केलेली आणि बसने गाव गावी पोहोचलो आहे. लास्ट टाईम मी ट्रेनने आलेलो, त्याचा प्रवास व्हिडिओ दाखवली आणि आता मी बसने गावी पोहोचलो त्याची व्हिडिओ दाखवली. तर आमच्याबरोबर सोनाली, रुपाली आणि आमचा संचित भाऊ होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अजून व्हिडिओ आपले चॅनलवरती येत राहणार आहे. तर आता मी मी फ्रेश वगैरे होतो, अंघोळ करतो, चाय वगैरे करतो, नाश्ता करतो, थोडं जेवतो, भूक लागले आणि सकाळी टाईम आहे, ट्रॅव्हलिंग झाले आणि झोप तर पूर्ण नाही झाली, त्याच्यामुळे झोप पण पूर्ण करतो. तर मी आत्ता आराम करतो. तर मंडळी असंच आपल्या चॅनलवरती बनून राहा. तर भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय.